किंवा शरीरावर होत नसतात. अधिक काळ जर गुलामगिरीत गेला तर त्याचा परिणाम आपल्या भाषेवरही होऊ लागतो आणि मग ही भाषेवरची आक्रमणं प्रजेच्या मनात गुलामगिरी खोलवर रुजवतात, अधिक पक्की करतात. हे एक चक्र आहे. हीच वेळ आहे हे दुष्ट चक्र तोडायची आणि ह्या साऱ्या गुलाम्या समूळ उपटून फेकून द्यायची. मैदानावरची लढाई आम्ही लढू, पण भाषेची लढाई लढण्यासाठी आपली मदत हवी आहे. खूप दिवस म्हणाल, आपल्या राज्यात भाषा देखील आपलीच असली पाहिजे.
बरोबर.
हे महत्वाचं काम आम्ही आपल्यावर सोपवत आहोत. एक असा ग्रंथ निर्माण करा, असा भाषाकोश निर्माण करा जो पुढच्या पिढीसाठी कायम दीपस्तंभाचं काम करेल. कराल?
जी महाराज, आपली आज्ञा शिरसावंद होणार.
अशी दूरदृष्टी होती महाराजांची. त्यांनी राज्यकारभारात Marathi प्रतिशब्द वापरायला सुरुवात केली आणि काय जादू झाली बघा.